काय माय बाई, दोन दिवसापासून इथे येऊन बसली तू. लाव ना त्या मायचा पत्ता. कुठे गेली ते कोमल भामटी घुबड तोंडी, त्या मायले घेऊन कुठे गेली ना काय गेली तर बापा. लाव ना त्या पोट्टीले फोन. चायक पोट्टी आहे ते, सुधी पोट्टी नाही आहे. हा लाव ना तिले फोन घेऊन लाव ना. कुठं आहे म्हणा माय माय म्हणा, आण ना म्हणा लवकर म्हणा. अब कर्नाटकी आहे ना हो ते, कर्नाटकी आहे ना पोट्टी, कर्नाटकी आहे म्हणूनच तर मी ना हाकललं तिले. मग नाही तर काय माय, हवं तू नव्हती ना तर काय माय गंगाले करणी केली तिनं. तुई माय मरणाच्या सरणाहून वापस आली उठून. एवढी बेकार करणी केली तिनं. उलीशी पोट्टी आहे आणि भल्ली कर्नाटकी आहे. अव तिच्या अं, तिच्या माईपासूनच शिकली, तिची माय कर्नाटकी होती म्हणते. म्हणूनच तर माय तिच्या बापाला तिने जेलात टाकलाय, तर अजूनही तिचा बाप किती कोशिश करते हे कमला सुटत नाही. लय कर्नाटकी पोट्टी आहे ते. तू विश्- तू विश्वास नसन करत ह्या गोष्टीवर, पण हे सत्य आहे. हे बघा दोन्ही काकू, तुम्हाला सांगते मी, असल्या गोष्टीवर मला बिलकुलच विश्वास नाही आहे. जेव्हापर्यंत म्हणजे आजपर्यंत मी जे शिकत आली, माझं शिक्षण कंप्लीट करून आली, त्यामध्ये अंधश्रद्धा नावाचा हा पार्टच नव्हता आणि आम्हाला या गोष्टीवर शिकवलंच नाही गेलं. आणि मी खूप शिकली पण असं कधीच नाही शिकली का करणी वगैरे असते म्हणून. आता तुम्ही सांगत आहे पण मला नाही वाटत करणी वगैरे असतात म्हणून, आणि मला असल्या गोष्टीवर काही विश्वास नाहीये. कर्नाटकी लोक आहे ही वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती, आजची वस्तुस्थिती आहे. तुले काय सांगू, तू काय चार पाच पावसाळे पाहिले तू नन चालली, मी शिकून आली आणि एवढी शिकली मी. अव ते ज्ञान काय कामाचं माय, तुले काय समजते. इथं आमचे उन्हाळे पावसाळे पाऊ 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 जवानपणचं म्हातारपण आला आमचं. आम्हाला जास्त ज्ञान असन का तुले जास्त ज्ञान आहे व? पाय बापा, आणि तुले तुझी माय प्यारी नसन तर नको लावू फोन. आम्हाला असं वाटते माय कोणतंही लेकरू मायासाठी झुरणी पडत असते, पण मला असं वाटते तुले तुझ्या आईवर प्रेम नाही आहे म्हणून तू अशी ढकल ढकल करून राहिली. त्या पोट्टीवर विश्वास नको करू, विश्वास कराले. आम्ही चांगल्या बाया आहे, चांगल्याला आम्ही चांगलंच सांगतो, वांगलेले वांगलंच सांगू. पण बिचारे अव आपण तर किती काही काही कोणाचं वाईट असेल तर आम्ही चांगलंच सांगतो बाई, पण तू ऐक, लाव तिले फोन, झाप चांगली. हे बघा काकू, मी तिला फोन केला, ट्राय केला, पण तिने उचलला नाही. मला असं वाटते कुठल्या घाई गरजेत असेल ते. आता काय दोनच दिवस झाले ना, आणि होऊ शकते कुठे आली वगैरे असेल, असं काही जरूर नाही ना. बाबा बोलले म्हणते ना की त्या येणार आहे म्हणून आज रात्रीपर्यंत, तर वाट बघते ना मी, त्यात काय आहे. आणि मला नाही वाटत काकू असं जे तुम्ही सांगत आहे अंधश्रद्धा वगैरे. आणि खूप चांगल्या पद्धतीनं कोमल माझ्या आईला सावरत आली. आणि काकू तुझं आणि कोमलचं आधीपासूनच पटत नव्हतं, तर मला असं वाटते की तुझं आणि तिचं पटत नाही असं मला लोकांनी सांगितलं, तर त्याच्यामुळेच तू थोडासा भेदभाव करते असं मला वाटते. कशी वांडाय तोंडी आहे व तू, वांडाय तोंडी असाले. अहो आम्ही सांगूनच राहिलो, डोकं फोडू फोडू डोकं फोडू फोडू सांगूनच राहिलो तुले. आ भुऱ्या आव्हानाचे काही ऐकूनच नाही राहील तू. आ बाल्लर तोंडे, तुला सांगून राहिली मी. अहो आम्हाला गंगाची काळजी आहे म्हणून तुला सांगून राहिली. जाय बरं तू घरी बाई, जाय, आम्हाला काही गरज नाही, आम्हाला काही करायला लागत तुझ्यावाला, जाय घरी तुझ्यावाल्या. थांब हो काजल, वास वास नको करू. अहो बाई I, हे काय झालं होतं, हे जे आहे कोमल, हिनं केलं होतं लफडं, लफडं केलं होतं. त्या बाबाने गेले झोडपलं चांगलं, म्या गेले झोडपलं चांगलं. हे त्याच्या घरी गेली, आठ दिवस राहिली बाई. हा त्याच्या घरी गेली, त्याच्याच घरी नाही राहती काय माय बहीण. आठ दिवसानं चालली चालली लेकरू घेऊन हातात आठ दिवसानं. माय बाई म्हटलं आता काय करावं काय नाही. हे आम्ही गोष्ट बरोबर दाबली तुला माहित नाही ते मोठं राजकारण आहे म्हणून म्हणून सांगतो. कोणती तिच्याच्यानं माहित आहे काय, लय लोक तिला भेते, ती थोडीशी अलगच आहे म्हणून तिच्याबद्दल कोणी तुला चांगलंच सांगते. आम्ही भेट नाही बाई, आम्ही भेट नाही तिले, मरायला भेट नाही आम्ही. आता तुझी माय वय ते, तुला खरं सांगणं हे आमच्याशिवाय दुसऱ्याला कोणालाच असं वाटत नाही. आता मी तुला खरं सांगून राहिले, तुला खोटं वाटत असेल ना खोटं वाटून घे, खरं वाटायचं असेल ना खोटं असं खोटं वाटून घे. आणि पाहिजे ना ती माय भेटते दोन चार दिवसात का नाही भेटत, येते वापस का नाही येत, हे पाहूनच घेतो आता. बरं बरं मी जाते घरी आणि बाबाला म्हणते की आईला फोन करायला झाला आता काय वाईट. जाऊ दे बाई कमला, आपण भांडण लावायच्या मागं लागलो, पण हे लय समजदार पोट्टी आहे, हे काही भांडण नाही करत, उदाशी पोट्टी आहे हे, हिच्या पायी आपण बरबाद होऊन जाऊ. जाऊ दे, आपण आपले कामधंदे पाहायचे, आपल्याला काही करायला लागत नाहीतरी. कोमल हुशार आहे ना हो, तुला काय वाटते गंगा हरपली असेल? हरपली नाही, गंगा येते वापस. आव ना तर अशीच म्हणशील काय काय तोंडे अशीच म्हणाले, असं म्हणायचं का नाही येत गंगा वापस? अहो येतच नाही ती. मला असं वाटते मिनिमम कानावर गोष्ट आली आहे का गंगा रेल्वे स्टेशनवरूनच हरपली आणि पोट्टी तिच्या तिथं तिच्या तिथं आज दोन दिवस झाले ना, मजा काय काय हा हरपली तर हरपली, कुठे गेली काय गेली अजूनही दिसली नाही म्हणते. बापा लय हुशार आहे हो तू, मोठ्या बांगड्या गिंगड्या ते ब्लाऊज रंगारंगीच, आजकाल भली स्टँडर्ड राहिली लागली हो बापा तू. बापा मग आता नाही तर काय म्हातारपणी राव काय चांगलं नाही, हेच वय आहे ना चांगलं राहायचं. न तू काय आहे माय, तुला किती काही पावडर लावलं तरी तुझं शेत तशीच दिसशील, काय काय घुस कोयसा. आता आम्ही पांढरं पांढरं आहे, आम्ही आमचं रंगरूप दाखवू नाही. हे पाय हो बाई, सुंदर दिसणं काही महत्वाचं नाही आहे किंवा मग रंग गोराही असणं महत्वाचं नाही आहे, आणि महत्वाचं हे आहे का ज्याच्याजवळ श्रीमंत आहे, ज्याच्याजवळ लय पैसा आहे तोच व्यक्ती कामाचा आहे, समजलं काय? गोरं न काय काही कामाचं नाही आहे, मग त्याजवळ तर दोन्ही नाही. काव शांताबाई, गंगाधर भाऊले कसं समजून सांगतो व, त्याले बरोबर समजून सांगजो. असं असं झालं म्हणा गंगासोबत, गंगा हरपली म्हणा, माहित बाई मन जरासं काही नाही लागून राहिलं, कसंच सांगावं त्या माणसाला ना कसंच नाही तर अव घास नाही चालला बाई, काय करावं ना काय नाही तर बापा. ना माय गंगाची तर हालच हाल आहे आणि त्या पोट्टीचे जवान सवान पोट्टीचे हाल आहे हो बापा. रात्री बेरात्री त्या स्टेशनावर झोपणं, तिले घरी ये म्हणतो तर येऊन नाही राहिली बापा. आणि त्यातच त्यात तिची पोरगी आली, आतापर्यंत तिच्या पोरीने गावाचं तोंड नाही पाहिलं आणि आता आली ते. आणि पाहिशीन तर माहिती येशील म्हणजे पोरगीच तिले लाभी नाही लागली बाई, पोरगी आली ना माय हरपली, पोट्टीच पण होती इथे. पाय शांताबाई, हे गोष्ट लपवून ठेवण्याची नाही आहे, लय दिवस लपवून ठेवण्याची सारखी गोष्ट नाही आहे ही. हे गोष्ट जेवढ्या लवकर कोणाच्या कानावर टाकली तेवढ्या लवकर ते सावधान होईन, तेवढ्या लवकर ते काय आहे ते प्रोसेस करन, काय आहे ते अरेंजमेंट लावन, इकडे तिकडे पॉम्पलेट छापन, गंगा कुठे गेली काय गेली कशी हरवली, हा इकडे तिकडे ते विचारपूस नाही करतील काय? आता माणसाची जात माणसाच्या दिमागानं खेळन. हा आता आपण आपण काय काय करणार आहे, आपल्याला काय समजते आणि कुठे कुठे जाणार आहे आपण? माणसाची जात भरकन गाडी करते ना जाते कुठेही पाहिले, आपण जाऊ सोबत पाहिले, काही त्याचं टेन्शन नाही आहे. पण सांगणं महत्वाचं आहे शांताबाई, लपून ठेवणं महत्वाचं नाही आहे. ते पोट्टीले सांगून दे काय म्हणते तर आपण बरोबर सांभाळून घेऊ, पण सांग लवकर सांग. तेच ना, आपण किती काही म्हटलं का नाही सांगत बाई, यन बाई असं बाई तसं बाई. आता गंगा कुठे गेली ना काय गेली बाई, आता ट्रेन मध्ये निघून गेली का काय गेली का कोणी किडनॅप केलं. आजकाल काही काही कानावर ऐकायला येते का नाही बिचारे, तर बरंही नाही वाटत, बरं वाटाले.
माय बरं काय वाटत आहे मला तर बाई, काही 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 विचारते बाबा मनात, काही काही विचारायले ना अन्न गोड लागून राहिलं ना पाणी गोड लागून राहिलं बापा. सांज सकाळचा माय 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 पोरग म्हणे आई तू जून काऊन नाही राहिली म्हणे. म्हटलं काही नाही रे बाबू. अन मी काय म्हणतो शांताबाई, जमे तोपर्यंत गावातल्या कोणत्याच लोकांना सांगू नका नाही काय. अं, गोष्ट राहती एक ना बाया करते ह्या मोठ्याच्या मोठ्या गोष्टी, काहीच्या काही कुकरच्या कुकर फेकून देते माणूस राहते जाग्यावर आणि माणूस मेला म्हणते, अशा सारख्या गोष्टी आजकालचे लोक करते. म्हणून अं, ही गोष्ट आबीतच ठेवणं अन लपवून ठेवणं हे आपल्यासाठी महत्वाचं राहील मला असं वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं अं, सगळ्या नाव कोमलवर आहे. आता ह्या कमलाले बहानच भेटला असून नाही काय का हिच्यानं हरवली हिच्यानं हरवली म्हणून सांगून राहिली मी. हा अं, ही गोष्ट पसरवू नये आपण, आपल्यातच ठेवू, काय आहे काय नाही तर कोणाला काही सांगू नये. हो तसंच करायचं. गं- गंगाधर भाऊजी वाटच पाहून राहील ना बिचारे, आता येन मग येन आता येन मग येन. शेवटी तुम्ही तिघे जण येऊन गेला पण माणूस अजून नाही आला तो. तर गंगाधर भाऊ गोष्ट समजदारीची आहे, थोडे आश्चर्यचकित नका होऊ. तर अं, गोष्ट अशी आहे गंगाधर भाऊ, कोमलचा फोन आला होता त्या दोन दिवसापासून ज्या गावाला गेल्या होत्या त्या गावातून निघाल्या त्या, पण प्रॉब्लेम असा झाला का कोमल पाणी घ्यायसाठी उतरली म्हणते खाली स्टेशनवर अकोल्याले, आणि तेवढ्यात अं, तेवढ्यातच गंगा तेवढ्यातच ट्रेन सुटली, तर गंगा त्या ट्रेनमध्ये गेली. तर गंगाला फोन लावला सप्पा, गंगाचा फोन नाही लागून राहिला. आणि कुठं गेली ना काय गेली, ट्रेन पूर्ण दिल्लीपर्यंत होती म्हणते. आता ती कुठं उतरली ना काय उतरली याचा काहीच काहीच म्हणजे काहीच अजून पत्ता लागला नाही. दोन दिवसापासून ते पोरगी कोमल स्टेशनवरच आहे. तर तुम्हाला ही गोष्ट आम्ही दोन दिवसापासून लपून ठेवली, त्याच्यासाठी आम्ही क्षमा मागतो, कारण की कोमललेही माहीत नव्हतं. कारण की गंगा म्हणे म्हणे का आपण अकोल्याला उतरू, तर कोमल पहिले उतरली आणि बॉटल भरायला लागली. तर तिला असं वाटलं बा आपल्या मग आई आहे, तर गंगा उतरली का नाही उतरली हे तिलेच माहीत नाही. शेवटी काय झालं हे तिला कन्फर्म माहीत नाही. एक तर ते बसमध्ये गेली असेल, नाही तर मग गर्दीत त्या कोळ्यातल्या कोळ्यात कुठं घुमत असेल. ते पोरगी पाहून राहिली, तिला काही दिसून नाही राहिलं. आता हे गोष्ट आश्चर्यचकित व्हायची नाही तर समजदारीची गोष्ट आहे. गंगा हाय पण कुठं गेली गंगाला काही समजून नाही राहिलं, ते झाली भयाभीत, ते एखाद्या जागी बसली असन. म्हणून तुम्ही काय हाय तर लवकर नियोजन करा.
हेच्या मायबीन शांताबाई, तुम्ही ही गोष्ट मला आता सांगून राहिल्या एवढ्या वेळची. त्या पोट्टीनं मला फोन नाही केला कोमलनं, तिचं चुकलं नाही काय? तिचा बाप मी वय, तिनं सगळ्यात पहिले मला फोन करायचं, तुम्हाला केला. बरं तुम्हाला केला तर केला, तुम्ही मला एवढा लेट काऊन सांगितलं? हे गोष्ट शांततेची आहे काय? त्या दिवशी तुम्ही घरी आल्या, तुम्ही काय म्हणे, गंगा म्हणे पाणी आणायला गेली तर ट्रेन सुटली. मी म्हटलं सुटली असेल बा ट्रेन, आज नाही उद्या येन. आ ट्रेन सुटली म्हणजे बा अशी सुटली ट्रेन का त्या बसाच्याच आधी ट्रेन सुटली बा, म्हणून ते आज नाही उद्या येते, मला असं वाटलं. शांताबाई, कोणत्याही गोष्टीची एक लिमिट असते, लिमिट. आणि कोणत्याही गोष्टीची सांगायची एक वेळ असते. जे गोष्ट वेळानं सांगायची ते गोष्ट वेळानं सांगत असते, जे गोष्ट लवकर सांगायची ते गोष्ट लवकर सांगत असते. शांताबाई, तुमचं चुकलं, हे मला नाही आवडलं. किती काही झालं तरी ते एक माय आहे, ते एक बायको आहे, ते एक घरची लक्ष्मी आहे.
हा
गंगाधर भाऊ, आम्ही आम्ही असा विचार नाही केला होता का गंगा दोन दिवस सापडत नाही बा म्हणून. त्या कोमलला लय कोशिश केली आणि आम्हाला असं वाटलं का बा तुमची पोरगी आता किती दिवसाचे शिक्षण करून घरी आली, तर आम्हाला असं वाटलं बा की तिच्या अं, तिच्यावर डोंगर कोसळला नाही पाहिजे की आपली आई हरवली बा म्हणून. आम्ही असं काही सांगितलं नाही. आम्हाला असं वाटलं की गंगा दोन दिवसात घरी येऊन जाईन किंवा कोमललेच दिसून जाईन, सुखरूपपणे घरी येऊन जाईन, आम्हाला असं वाटलं. पण अं, जेव्हापर्यंत आमची हुशारकी केली, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट केला, पोलिसाची पण तिला साथ आहे कोमलले, पोलीस पण तक- तक्रार घेतली पोलिसांना, ते तपास सुरू आहे त्याचा. पण आम्ही तुमच्या कानावर गोष्ट नाही टाकली, आता तुमच्या कानावर गोष्ट टाकली आम्ही. पण आम्ही पण चांगल्यासाठीच अं, नाही सांगितलं, कारण की असं वाटलं की बा मुलगी आली आहे, तिच्यावर काही संकट कोसळलं नाही पाहिजे, तिच्याला तिच्यावर म्हणजे असं पहाड तुटल्यासारखं नाही झालं पाहिजे, भयाभीत नाही झाली पाहिजे. त्या मुलीच्या आहे ना सगळ्या गोष्टी आम्ही बोज बनवून ठेवल्या.
मी काय म्हणतो, खड्ड्यात गेली माई पोरगी, खड्ड्यात गेलं मा पोरीचं शिक्षण, तिच्यावरचं संकट खड्ड्यात गेलं. माई बायको मला भेटली पाहिजे म्हणजे भेटली पाहिजे. काय शांताबाई, हे आपल्याला पटलं नाही. एवढी तुमची जवळची मैत्रीण आहे म्हणजे तुम्हाला मला सांगणं जरासं काही तुम्हाला महत्वाचं नाही वाटलं? वा रे वा, हे नाही आवडलं आपल्याला. काय आहे, कुठं आहे, सगळी डिटेल्स द्या मला, लवकर द्या, सांगा काय आहे. तर त्या पोट्टीचा फोन पोट्टीचा फोन द्या, नंबर द्या, मी फोन लावतो तिले. हेंबाड तोंडीले एवढा जीव लावला, शेवटी स्वतःचं लेकरू स्वतःच असते, दुसऱ्याचं दुसऱ्याचं असते, भावाचं असो का कोणाचंही असो. आज इथं सिद्ध झालं.
माय व बाबा बाबा बाबा, आताच पोट्टी दु- दुःखाच्या ओझ्यातून बाहेर नाही निघाली, पुन्हा तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. बापरे, कोमलचं कसं होईल माहित नाही बाई आता. ए काय झालं, का रडत आहेस ग तू इतकी? मी तुला दोन दिवसांपासून इथल्या इथे इथल्या इथे मी रोजच बघते तुला, विचार करते बाई बोलू की नाही बोलू, बोलू की नाही बोलू, असं म्हणजे अननोन पर्सन सोबत बोलायला थोडं अं, बरं नाही वाटत ना. आणि कसं बोलावं बा, काय ओळख नाही पाळख नाही, किंवा तू आधीच रडत होती आणि बोलल्यावर तू आणखी घाबरली असती, म्हणून मी बोलली नाही. <laughs> अगं दीदी तुला काय सांगू, आणि तीन दिवस झाले आज सतत माझ्या आईला शोधत आहे. माझी आई आणि मी नाशिकवरून बसले होते, नाशिकवरून बसले होते आणि अकोला इथे मी पाणी बॉटलीत घ्यायसाठी उतरली होती. तर आई म्हणे मला सुद्धा वॉशरूमला जायचं आहे म्हणे, तर मी पण येतो म्हणे. आता म- गर्दी इतकी होती बाई, त्या गर्दीतून आम्ही बाहेर निघालो. मी पाणी भरायला बॉटल घेतली आणि आई उतरली की नाही उतरली मला माहीतच नाही, पण दरवाजापर्यंत जेव्हा रेल्वेच्या मी आली होती तेव्हापर्यंत माझ्यासोबत माझी आई मागं होती. माझ्या माझ्या आईचं नाव गंगा आहे, तुला दिसली तर सांगजो, पिंक कलरची साडी घालून आहे ती. मग काय माहिती उतरली की नाही उतरली, तीन दिवसापासून सतत मी शोधत आहे. अ, अन माहिती आहे का, मी बॉटल भरली आणि बस बसत नाही तर मला आईच नाही दिसली तर मी वर कशी चढू, मला एक्झॅक्टली समजायलाच नाही येत आहे आई उतरली होती की पूर्ण रेल्वे स्टेशन वरून काय पत झाली, मला काही समजायलाच नाही येत आहे. काय करू ना काय नाही. <laughs> अगं बाई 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 बाई, विचाराचंच काम नाही ना. देवा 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 रामा. अगं पण तू एकटी, मला एवढं सांग, तुझ्या आई तीन दिवसापासून हरवली आणि तू एकटी मुलगी तुझ्या आईला शोधत आहे का बेटा? ओ दीदी काय करू, आईपेक्षा महत्वाचं काय आहे ग? माझी आई आहे ती किती काही काय झालं तरी माझ्यासोबत असताना मी तिच्यावर लक्ष नाही ठेवू शकले. माझी आई समजदार आहे, शिकलेली आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण माहित नाही यार तिला कोणी किडनॅप केलं, ती गायब झाली की काय झालं, काही समजायलाच नाही येत आहे. बापरे, मोठं कठीण काम झालं ग. अं, तुझ्या आईला लिहिता वाचता येते म्हणतं, आणि ती उतरली होती नाही उतरली ते कन्फर्म नाहीये तुझं, हो ना? आणि मला असं वाटते ते अकोल्यात जर उतरली असती तुझ्या आई तुझ्या मागे, कदाचित तुझी आई भेटून गेली असती ना ग. हुशार म्हणजे तुला तुझ्या आईला वाचता लिहिता येते ना? हो हो, माझ्या आईला सगळंच येते, हुशार आहे माझी आई. अच्छा अच्छा, बरं बरं, ओके ओके. तू पोलीसमध्ये तक्रार केली का? नाही दीदी, इकडल्या पोलीसवाल्याला म्हटलं होतं त्या दिवशी, त्यांनी माझी गोष्ट कानावरच नाही घेतली. रेल्वे पोलीसला म्हटलं होतं मी, त्यांनी माझी गोष्ट कानावरच नाही घेतली. ते लहान मुलांना मुलींना बघून काय माहित माझी अवस्था त्यांना समजली नाही का. तर मी रोजच इथे झोपते आणि मला असं पोलीस प्रशासन माझ्यावर लक्षच नाही देत. अरे देवा देवा देवा, बरं बरं, टेन्शन नको घेऊ, मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या घरच्यांना कॉल केला का तू? तुझ्याकडे मोबाईल वगैरे आहे ना? हो दीदी, माझ्या ओळखीच्या काकूंना, घरा शेजारच्या काकूंना मी सांगितलं, बाबांना नाही सांगितलं. माझी बहीण खूप दिवसानंतर शिक्षण परत करून गावी परतली होती, तिला आईला भेटण्याचा आनंद तिला मावत नव्हता. तर मला असं वाटलं की अं, तिला नाही सांगावं की आई हरवली म्हणून, तिच्यावर दुःखाचा डोंगर पसरला असता. तिची मोठ्या अं, आश्वासनानं आली असेल की आपण आता आईला भेटू, असं तसं प्रत्येकाच्या काही इच्छा असते. पण माझ्यामुळे आई, आई तिची पण हरवली, माझी पण हरवली, म्हणून मी बाबांना नाही सांगितलं. हे बघ बेटा, अशी जर सिच्युएशन असली तर शेजारच्यांना नाही तर बाबांनाच सांगायचं. अगं नाही तुझ्या बहिणीला तर बा बाबांना असं सांगायचं होतं की बहिणीला नका सांगू, पण बाबा मी तुम्हाला सांगते, ही तुझी चुकीची गोष्ट आहे बेटा, बाबांना सांगायला हवं होतं तू, कारण माणसाच्या कानावर ही गोष्ट टाकणं महत्वाची असते, शिवाय शेजारच्यांच्या, कारण की शेजारचे जेवढे लक्ष नाही देणार ना तेवढे बाबाच लक्ष देणार ग पोरी. अगं ताई, शेजार म्हणजे माझ्या आईच्या बहिणी समज ग, त्या दुर्लक्ष करतील असं नाहीये, त्या लक्षच करताय. हो बरं बरं, प्रत्येकाची फायनान्शियल कंडिशन असते, मी समजू शकते. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी तुझ्यासोबत आहे आता, टेन्शन नको घेऊ, शोधू आपण शोधू. हा चल, रडू वगैरे काही नको. तू खाल्लं पिल्लं का काही? मी काय म्हणते, थोडंसं खा, थोडीशी रेस्ट कर, आपण दिवस रात्री तुझ्या आईला शोधू, मी तुला मदत करते. मला आवडते आवडते मला अशा लोकांची मदत करायला. हा, यालाच माणुसकी म्हणते, यालाच आपली संस्कृती जपणं म्हणते, एकामेकाच्या हा- मदतीला धावणं ह्यालाच माणुसकी म्हणते. चल मी तुझ्यासोबत आहे, मी तुला अं, मदत करू लागते. हो ताई हो, मला मदत करू लाग, हो तूच मला एक भेटली मदत करणारी. हा. अं, चल ताई चल, हम्म, पहिले आपण पोलीस स्टेशन मध्ये जाऊ, चल लवकर, आणि फोन सुद्धा लावू. एक काम कर, आधी चल तू माझ्यासोबत स्कूटीवर चल माझ्या, मी माझ्या तुला घरी नेते, थोडीशी फ्रेश हो, आराम कर, नाश्ता कर. कसं आहे, तुझ्या आई सुखरूप आहे मला माहिती आहे, तुझ्या आईला काहीच झालेलं नाहीये ग, काहीच झालं नाहीये तुझ्या आईला, तू अं, रडू नको. अं, मिळते तुझी आई, मिळते तशी, असं रडायचं नसतं. कसं आहे, तू एकटीच आहे, एकटीच हिंमत ठेव, एकटीच जर खचून जाशील ना तर कसं आहे, तू तुझ्या आईला वेगळं पाहशील, हा तुझे बाबा तुला वेगळं बघणार, तुझी आई तुला वेगळं बघणार, अशी मेंटॅलिटी जाग्यावर नाही राहत. असं रडल्या रडल्या ना, म्हणून नको रडू.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर विचारत आहेत. तर अ, आशा करते की तुम्ही सगळेजण स्वस्थ मस्तच असाल. तर अ, मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? खूप दिवसानंतर टाकला आहे मी. गंगा हरवली, कारण की गंगा अजून मिळालीच नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगाल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.